नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सरकारचा मोठा निर्णय, पस्तीस रुपये किलो दरानं विकणार कांदा. सध्या बाजारात कांद्याचे दर वाढत आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या जवळ कांदा आहे त्या शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होत आहे. मात्र एका बाजूला कांद्याचे दर वाढत असताना सरकारनं दुसऱ्या बाजूला मोठा निर्णय घेतलाय. कांद्याचे दर कमी करण्यासाठी सरकारनं हालचाली सुरू केल्या. दिल्ली एनसीआरमध्ये सरकार आता पस्तीस रुपये किलो दरानं कांद्याची विक्री करणार आहे. वाढत्या दरातून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. नाफेड आणि एन सी सी एफ या दोन्हीही सरकारी संस्था सरकारच्या वतीनं सर्वसामान्यांना स्वस्त दरात खाद्यपदार्थ उपलब्ध करून देण्याचे काम करतात. या संस्था मध्यवर्ती दुकाने, मोबाईल व्हॅन आणि इतर माध्यमातून सवलतीच्या दरात खाद्यपदार्थ लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. गतवर्षी देशभरात कांद्याचे तसेच टोमॅटोचे भाव प्रचंड वाढले असताना सरकारने नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून लोकांना स्वस्त दरात टोमॅटो आणि कांदे उपलब्ध करून दिले होते.